नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PB Joshi आज परत आपल्या जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो विषय असा आहे की ऑनलाईन फ्रॉड जे होतात आपल्याबरोबर, तर ते ऑनलाईन फ्रॉड हे कशा पद्धतीनं होतात आणि त्यावर आपल्या भारतामध्ये कुठले कुठले कायदे अस्तित्वात आहेत आणि आपण ऑनलाईन फ्रॉड जर होत असेल आपल्याबरोबर तर आपण कुठे त्याची तक्रार करू शकतो, या सर्व गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीनं जाणून घेऊया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे समजून घेऊ की ऑनलाईन फ्रॉड म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की बऱ्याच वेळेला आपल्याला काही फेक कॉल येतात, काही फेक व्हिडिओ येतात. आपण त्या एखादा मॅसेज येतो, त्या मॅसेजमध्ये लिहिलेलं असतं की तुम्हाला एवढे एवढं पैसे मिळालेले आहेत. तर हे जे काही आपल्याला येत असतं, जे काही मॅसेज येतात, जे काही व्हिडिओ कॉल येतात आणि आपल्याला काही तिथे OTP share करा म्हणतात, तर अशा कुठल्याही कॉलला आपण प्रतिसाद करू नका. हे सगळे कॉल जे आहेत ते फेक कॉल आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं ऑनलाईन फ्रॉड जे होत आहेत आता सध्या, त्याला आपण बळी पडतोय. आता महत्त्वाचं जे आहे, आपण बघत असतो की इन्शुरन्सच्या ऑफर असतात. बऱ्याचशा इन्शुरन्सच्या ऑफर आपल्याला येतात की तुम्हाला हा इन्शुरन्स फुकटमध्ये मिळणार आहे. गुंतवणूकदारांची फसवणूक होते आहे की तुम्हाला जास्त व्याजदर दिला जाईल, किंवा गुंतवणुकीचे जे स्कॅम आहेत ते. पुन्हा नंतर या सर्व कामांचं जे जाळ आहे याला सगळे एक ऑपरेट करणारं एक जे सायबर गुन्हे आहेत, ह्या सगळ्या ज्या ऑनलाईन फ्रॉड आहेत हे सायबर गुन्ह्याच्या अंतर्गत येतात, बरोबर आहे. तर आपण जे ऑनलाईन फ्रॉड जे होतात मॅक्सिमम, तर माझ्या हिशोबाने जे ॲप आहेत त्या ॲपला आपण जे अलाव करून जे परमिशन देतो त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला त्या ॲपबद्दल माहीत नसतं आणि आपण त्याला सर्व गोष्टीची परमिशन देतो. म्हणजे आपल्या गॅलरीपर्यंत पोहोचण्याची, आपल्या मोबाईलमधल्या सेटिंग्सपर्यंत पोहोचवण्याची, आपले कॉन्टॅक्ट शेअर करण्याची. आणि ज्यावेळेस एवढ्या सगळ्या गोष्टी आपण ॲपमध्ये अलाव करतो तर आपल्याला नकळत कळतही नाही की ह्या ॲपनं आपला कधी पूर्ण ताबा घेतलेला आहे आणि आपली माहिती कशी डिस्क्लोज झालेली आहे. त्यामुळे तुम्ही इथून पुढे लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये बसल्यावर कधी कधी तुम्हाला व्हिडिओ कॉल येतो तुमचाच, की आपण हे कधी कोणाला बोललो होतो. तर हे AI tool वापरून बरेचसे जे फ्रॉड करणारे लोक आहेत त्यांनी हे स्कॅम तयार केलेलं आहे आणि ते तुम्हाला असं फसवणूक करून किंवा तुमच्या भीतीचा फायदा घेऊन तुम्हाला कशा पद्धतीनं पैसे बळकवता येतील हे सगळे आपल्याला ह्या ऑनलाईन फ्रॉडमध्ये बघायला येतं. आणि हे सगळे जे गुन्हे आहेत ते आपले नॉर्मल गुन्हे नाहीत, हे सायबर क्राईममध्ये येतात. आता आपण महत्त्वाचा एक नवीन गुन्हा आलेला आहे मित्रांनो डिजिटलमध्ये, त्याला डिजिटल अरेस्ट असं म्हणतात, डिजिटल अरेस्ट स्कॅम. आता हा स्कॅम काय आहे? या स्कॅममध्ये बरेचसे लोक, मी पोलीस अधिकारी आहे, मी सुप्रीम कोर्टचा जज आहे, मी कोणीतरी EDचा एन्फोर्समेंट डायरेक्टरचा मोठा अधिकारी आहे, या सर्व गोष्टींचा फोनवर कॉल सांगून त्यांना भेडसावून त्यांच्याकडून पैसे काढण्याचा त्यांचा हेतू असतो. तर या सर्व स्कॅमला काय नाव दिलेलं आहे नवीन? डिजिटल अरेस्ट स्कॅम असं याला नाव दिलेलं आहे. आणि या सगळ्या स्कॅमवर आत्ता लेटेस्ट सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुमोटो या गोष्टीची दखल घेतलेली आहे की जे लोक सुप्रीम कोर्टाचे आदेश, सुप्रीम कोर्टाच्या सील्स वापरून लोकांना गंडवण्याचा प्रयत्न करणार आहेत, त्या सर्व लोकांबद्दल आदेश CBIला इन्क्वायरी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि असं जे लोक करतायत याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने काय घेतलेला आहे की हे लोक नुसतं लोकांना फसवत नाही आहेत, तर आपल्या न्यायव्यवस्थेवर सुद्धा हल्ला करतायत. त्यामुळे अशा सर्व गुन्ह्यांची त्यांनी प्रत्येक युनियन टेरिटरीला FIRची पूर्ण माहिती मागवलेली आहे. सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या निर्णयामध्ये CBIला चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता डिजिटल अरेस्ट स्कॅममध्ये जे कोणी पोलीस अधिकारी म्हणत असतील की मी पोलीस अधिकारी बोलतोय, तुमच्यावर हा गुन्हा आहे, तुम्ही पैसे भरा, तर अशा सर्व फेक कॉलला तुम्ही प्रतिसाद देऊ नका मित्रांनो. हे आपल्याला आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामधून लक्षात आलेलं आहे. आता आपण हे समजून घेऊया की भारतामध्ये असे डिजिटल स्कॅम किंवा ऑनलाईन फ्रॉड रोखण्यासाठी कुठले कुठले कायदे अस्तित्वात आहेत. आपल्याकडे महत्त्वाचा इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ॲक्ट 2002 आहे मित्रांनो. त्याचं सेक्शन 66 जे आहे ते फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की कोणी जर का कोणाची खोटी सही करत असेल, की डिजिटल ई सिग्नेचर घेऊन कोणाचा फ्रॉड करत असेल किंवा खोटे खाते वापरून जर का फ्रॉड करत असेल, खोटी ओळख दाखवून जर का फ्रॉड करत असेल, तर असं सर्व गुन्हे जे आहेत ते सेक्शन 66 खाली घेतलेले आहेत. आणि याच ॲक्टचे सेक्शन 67, 67B आणि 67A ह्याच्यामध्ये जे काही पोर्नोग्राफिक व्हिडिओ बनवतात लोक आणि ते व्हायरल करण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सर्व ज्या अश्लील व्हिडिओंवर आपल्याला जे कंट्रोल आणण्याचं काम किंवा ते क्राईममध्ये कसे मोडले जातात, तर हे या या सेक्शनमध्ये डेलिबरेट केलेले मित्रांनो. आपण बऱ्याच वेळा बघतो की नकळत मुलीचा कोणीतरी मोबाईलमध्ये फोटो घेत असतं, तिला ते कळत नाही आणि ते घेतला जातो, तर हे सुद्धा एका गुन्ह्यामध्येच येतं मित्रांनो. तर आपण ह्या अशा ज्या डिजिटल गुन्हे होत आहेत तर त्या संदर्भात आपण काय काय करू शकतो हे आपण बघूया. सुप्रीम कोर्टाने आत्ताचा जो लेटेस्टचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की डिजिटल अरेस्ट स्कॅम, जे कोणी लोक आमच्या कायद्याचा किंवा त्यांच्या पदाचा किंवा तसं भासवून लोकांकडून गुंतवणूकदारांचे स्कॅम करत असतील, तर अशा सर्व गुन्हेगारांना एकतर आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी कोर्टाला आदेश दिलेले आहेत की अशा गुन्ह्यामध्ये कोणाला सुद्धा तुम्हाला बेल द्यायची नाही आहे. असे जे गुन्हे असतील ऑनलाईन फ्रॉडचे त्याच्यामध्ये बेल नाकारलेली आहे त्यांनी आणि खालच्या लोअर कोर्टाला सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की अशा गुन्ह्यामध्ये बेल देऊ नका. त्यामुळे ह्या गुन्ह्यामध्ये बरेचसे IPCचे, आता आपल्या IPC जो जुना कायदा होता आपल्याकडे, आता भारतीय न्याय नागरी सुरक्षा संहिता आलेला आहे, तर त्याच्यातले सेक्शन जे आहेत त्या सेक्शनमध्ये क्लिअर कट सांगितलेले मित्रांनो की असे जर का चिटिंग, फॉर्जरी, मिसरिप्रेझेंटेशन करत असतील किंवा ऑनलाईन फ्रॉड करत असतील, तर अशा सर्व गोष्टींविरुद्ध तुम्हाला जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करता येईल. तर ह्याला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. आपण अशा सर्व ज्या काही गोष्टी आहेत ऑनलाईन फ्रॉडच्या, त्या आपण थांबवू शकतो. आता आपण सगळ्यात शेवटी काही टिप्स घेऊ, खबरदारी घेऊ की आपण कुठल्या खबरदारी घ्यायला पाहिजेत ऑनलाईन फ्रॉड होताना. पहिली खबरदारी अशी आहे मित्रांनो, तुम्हाला जर का असा कुठलाही कॉल आला जो तुमच्या लिस्टमध्ये सेव्ह नाही आहे आणि तो जर का आपल्याला काही OTP share करा म्हणतो, तर तिकडे सावध व्हा. तो कॉल हा फेक कॉल असू शकतो. दुसरं, जर का कोणी तुम्हाला व्हिडिओ कॉल करून तुमचाच व्हिडिओ जो आधी कधीतरी अपलोड केलेला असेल तो दाखवत असेल, तर ह्याचा अर्थ तो सुद्धा स्कॅम आहे. तुम्ही आधी समजून घ्या की कोणी पाठवला आहे, मित्रांनी आहे का, कारण कधी कधी मित्र पण आपले जोक करू शकतात. पण असं जर का नसेल सर्व तपासून पाहिल्यानंतर, तर तुम्ही त्याची तात्काळ सायबर सेलमध्ये जाऊन गुन्हा नोंदवा. कारण आता बऱ्याच वेळेला लोक क्रिप्टो करन्सीमध्ये सुद्धा बरेचसे फ्रॉड होत आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी बघूनच कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही ॲपला परमिशन द्या मोबाईलमध्ये. तर या सर्व घ्यायच्या आपल्या खबरदारी आहेत. या व्यतिरिक्त जर का आणखीन काही तुमचे डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.